म्हणजे आजपर्यंत एवढे कार्यक्रम केले पण रूपाच्या अभंगाचा अर्थ कोणी सांगितला नाही, नाही का? एवढे कार्यक्रम केले, लोक गजरातून बतावणी करतील, पाहिजे तेवढं करतील, उड्या मारतील, पण अभंगाचे अर्थ हे जे पाठच नाही कोणत्या किंवा कोणाला माहितीच नाही. फक्त याची त्याची चापलुसी करायची आणि फक्त बाजी मारून यायची. पण बुवानी खरोखर अतिशय म्हणजे आज आवडलेला मला बुवांचा एक हा महत्वाचा मुद्दा की त्याने रूपाचा अभंगाचा अर्थ काय आहे नक्की तो समजावून सांगितला आणि खरोखर खूप बरं वाटलं. बुवा एकदा तुमचे आभार मानतो यासाठी, कारण चांगलं ते चांगलं काही लोकांच्या कानावर चांगलं गेलं ना, बरोबर ना? कोणाला माहिती होतं का आजपर्यंत की बाबा नाही ना काका, बरोबर ना? आजपर्यंत कळलं होतं, कुठल्या बुवानी सांगितलं होतं नाही. मी एवढे सगळेच बघितलंय, पण नाडणकर बुवा नाडणकर, कारण शेवटी कर हा ना, ती कर कर करतो नसतो कधीतरी, पण बघूया. पण बाकीच्या गोष्टी डबल बारी म्हटलं की थोडं मनोरंजन पाहिजेच नाही का? कारण दोघं जर आम्ही जर जास्त सावकाश बसला तर तुम्ही म्हणताल आपला रामकृष्ण हरी तुमच्या बारीपेक्षा आपली झोप बरी, हा? तर तसं न होता कसं कदमबुवा पांचाळबुवानी काय केलं, त्यांनी हृदयामध्ये लोकांचं स्थान का निर्माण केलं? कारण दोघं जण अशी तुल्यबळ माणसं होती, ही दैवी माणसं होती, देवाने भगवंताचा अंश होत होती आम्ही मानतो. या माणसाने काय केलं की दोघांची तुलना करणं हे योग्यच नाही. कदमबुवांना काय येतो की पांचाळबुवांना काय येतं हे तुलना करायची नाही. पण कदमबुवानी काय अंगीकारलं, पांचाळबुवानी काय अंगीकारलं, आम्ही या समाजाला आम्ही काय देणं लागतो, या कोकण भूमीला काय देणं लागतो, या संप्रदायाला काय देणं लागतो, याचा अभ्यास त्यांनी केला. म्हणून कदमबुवानी आयुष्यभर भजन रसिकांना हसवत ठेवलं आणि तेच काम आमच्या पाटील बुवानी आमच्या पांचाळबुवानी केलं की रागधारी संगीत काय, की संगीत खरं काय, भजन कशाला म्हणतात हे त्यांनी दाखवून दिलं. बघा ही थोर माणसं आहेत. म्हणून बुवांना मी काय जास्त बोलायचं, मला सांगायचं एवढंच आहे मला बुवाना की जे त्यांची परंपरा आम्ही चालवतो ना, त्यांचा वारसा म्हणतो ना, मग आपण त्या मार्गाने चालूया. लोका करू दे काय तो धिंगाणो, सगळेच करू लागले म्हणून आम्ही करून तो उपयोग नाही बुवा, कारण कोणतरी वेगळा व्हाया नाही का. म्हणून पुढच्या वेळात ह्या त्या जय जय महाराष्ट्र नंतर आपण म्हणूया, दोघांनी म्हणूया, दोघांनी मिळून म्हणूया, काय हरकत नाही. कारण महाराष्ट्र तुमचं एकट्याचो काय नाही, महाराष्ट्र माझं पण आहे, समजला. आज युट्यूबच्या माध्यमातून बुवा आपली बारी जाते ना, आज हे बसले काय नाव तुमचा? अप्पा. फक्त व्यवस्थित काय तो गप्पा मारवू द्यायच्या. हा काहीतरी टाकश्या, धगावलेली बारी, पेटलेली बारी, गोठण करणे नाडण करते, पेटवत नाही काय बारी नाही का. भजना पेटवणारे आम्ही एवढे नालायक नाही आहोत, आम्ही भजन करणारी माणसं, त्यामुळे अगदी नाही टाकलास टायटल तरी काय प्रॉब्लेम नाही. गोठणकराक बघती, नाडणकराक बघती, काय प्रॉब्लेम नाही तसं विषय. पण आज खरं तुमचं पण कौतुक करायचं का, कारण ही भजनं होती ना आमची, ही मर्यादित होती, आपल्या कोकणापुरती होती. पण या कोरोनाने ह्याक मोठा केला या यूट्यूब चालू केलं त्या टायमापासून ही आपली भजनं आहेत ना, ही अगदी सात समुद्रा पलीकडे गेलेली आहेत बघा. म्हणून एकदा ह्या यूट्यूबच्या लोकांच्या पण एकदा जोरदार टाळ्या बघून त्यांचं पण स्वागत करूया. हा, फक्त उद्या काय तर चांगलं टाक बाबा. हा, नाही तर माझ्या अगोदर असे गेलेले होते ह्यांची ही याच्यामुळे तुमच्यामुळे आणखी हत ते चार ते ठेवून द्यावा फक्त. बुवानी सांगितलं मगाशी, बायको जेव्हा डोक्यावर हात फिरवते तेव्हा केस जाऊक सुरुवात होता. आणि खरा आता खरंच आता काय वेगळा काय बोलणार, कारण बघा शेवटी बायकोचा प्रेम असायचा लागता. आता ह्यो बघा ना, घराकडे असतात तेव्हा बायको प्रेम करीत ना, ह्यो नको नुसतं फिरत मालाडभर, बघा कधी जाऊन घरात गावता काय नाही. त्याच्यामुळे प्रेमाचा विषय नाही बुवा, केस गेले तरी चालतील, केसांचा विषय नाही बुवा. आता ह्या सगळ्या झाला, या मुंबईचा पाणी आणा बुवा, टिकतच नाही. किती शॅम्पू लावा आणि किती काय त्या औषध करा, जाणार म्हणजे जाणार, नैसर्गिक आता. पण बुवा केस गेले तरी चालतील, पण उद्या असं कोण म्हणतात की गेलेली केसा, बरोबर ना? असं कोण नाही बोला म्हणजे गेलेली केसा ता आवडायचं नाही. केस गेले उद्या येतील, नाही भेटला तरी तुमच्यासारखं अगदी दिलदार मित्र जो हा उद्या माका सांगतो बुवा काय तो खर्च मी करतोय, एका दोन वीक घ्यावा, एवढं माणूस दिलदार हा. तो बघा उद्या उद्या कशा आता सुरुवात केली, कारण पहिलीच बारी या बुवांकडून मी जरा बोलत चला माझ्याकडून काहीतरी झालं आठवणीत राहावं नाही काय. पण बघा स्वतःकडून का सुटता का जरा नाही नाही असं बुवाने सांगितलंय. आमचे कोयंडे बुवा बारा वर्षानंतर, कारण मी परत मी गेलो असं काय नाही का बारी बारी गेले तर ते म्हणतात ते वाजूक बसले खाली, आता माका शिकवायचं लागतं म्हणून मी आता वाजूक बसले, आता बघतले जग्यात आपल्या वाजूक, नंतरच त्यांच्यावर बारी करतले परत, तोपर्यंत नाही बारी करणार. आणि बुवाने सांगितलं खरं आहे बुवा, बारा वर्ष आम्ही अनेक वर्ष बुवांचे, कारण स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही काय एवढं बोलणारो मी माणूस नाही. आज माका चांगलं जरा माझ्यापेक्षा थोडंसं साधारण गावला म्हणून मी आपलं बोलतोय, नाही तर एवढं कधी बोलत नाही बारीत मी, बुवांका माहिती आहे नाही का बुवा, मी तेवढं बोलत नाही. आणि त्या आता प्रेमाने बोलणार, उगाच कोणा घालून पाडून किंवा काहीतरी कोणाची मस्करी करून जास्त काही विषय नाही, कारण आमची ही मैत्री आहे ती चालणार आहे म्हणून त्या त्यानुसार या ठिकाणी बोलतोय. बुवानी सांगितलंय, कारण बघा कलियुग आहे, कलियुग आहे, कली म्हणजे भांडण, कली म्हणजे भांडण. आज हे सुद्धा आमचं भांडणच आहे, पण आमचं हे नामस्मरणाचं भांडण आहे, हे हरिनामाचं भांडण आहे बघा. कारण कलियुगामध्ये नको त्याला जास्त होत आहे म्हणून असे बुवा जास्त वर येत नाही. कारण काय, खड्यासारखे लोक बाजू काढतात आमचा, असं विषय बरोबर आहे बुवा. पण कसं आहे की कलीमध्ये जेवढं तुम्ही काहीतरी वाईट कराल तेवढं लोकांना आवडतं ना बुवा. म्हणून आज बघा ती गौतमी पाटील कशी नाचतात हई दया करून. अरे चांगल्या चांगल्या लावणी सम्राज्ञी घरी बसलेल्या आहेत, पण ह्याचा काय लोकांका आवडता आता देवाका माहिती का लोकांका माहिती. तुटवान पडतं, तुटवान झाडा पेडा ठेवत नाही गावाकडे. आमच्या त्या दिवशी माझ्या कोकणचं माका एवढं अभिमान वाटता, त्या दिवशी गेल्या त्या झोळक्या तकडे नाचवाक गेला होता कुडाळात गौतमीचा, पण कार्यक्रम होऊन दिला नाही. एकदा आमच्या कोकणवासियांसाठी टाळ्या होऊ जाऊ दे, ही घाल आमच्याकडे नको. कसं आहे मंडळी, ज्या गोष्टी आपली परंपरा म्हणून आपलं कोकण भजन, भक्तांनी जनार्दनासाठी केलेलं नमन म्हणजे भजनाचं, भजनाची व्याख्या आहे ना.
आम्ही जर काहीतरी चुकून जर ही नारदाची गादी, बुवानी सांगितलं बघा ही नारदाची गादी आहे, पण नारदाच्या गादीवर बसून आपण नको तर काहीतरी केला तर तो परमेश्वर पण आम्हाला माफ नाही करणार, नाही का? म्हणून गुरुजींनी दिले जेवढं दिलंय तेवढं सगळं तुमच्या समोर मांडण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करतोय. जास्त बोलत नाही, कारण जास्त बोललं तर काय नाही. बुवानी खरोखर चांगले मुद्दे, कारण हे हरिनामाची संगतच खूप मोठी आहे. मी हरिनाम घेण्याच्या भजनामध्ये येण्याच्या पूर्वी काय होते माझं मला माहिती आहे, आणि भजनामध्ये आल्यानंतर माझ्यामध्ये काय बदल झाले ते मला माहिती आहे. तुम्हाला फक्त ज-, एकच गोष्ट सांगतो की नामस्मरणाचं काय वेळ आहे, की नामस्मरणाचं फायदे कसे आहे तुम्हाला सांगतो. कोरोनाच्या काळात तुमका माहिती आहे सगळं, त्याचं नाव घेता नाही, फक्त एका माणसाच्या तोंडावर मास्क दिसला म्हणजे मला भीती वाटता की परत येता की काय तो. पण आता वातावरण तसं त्याच्यामुळे आता लोकांना मास्क घालूनच फिरायचं लागतं. पण विषय असा आहे की कोरोनाच्या काळात तुम्हाला सांगतो मंडळी, खोटं नाही सांगत, नारदाच्या गादीवर बसले बुवा, खोटं नाही सांगत, नामस्मरण हे कसं उपयोगी पडतं तुम्हाला सांगतो. कारण नामस्मरण आपल्या ह्या चौऱ्याऐंशी लक्ष योनी दशलक्ष योनी फिरून हो मानवाचा देह फक्त मिळतोय, आणि या देहामध्येच फक्त आपण नामस्मरण करू शकतो. इतर कुठल्या देहामध्ये हे नामस्मरण तुम्ही ऐकू शकत नाही, घेऊ शकत नाही. बघा ना, कुत्रा एखादा येईल काकडे ऐकू भजन चांगला बघूया, नाडणकर गोठणकर नाही, हिला कोण नाही, माणसंच का आली? कारण ह्या योनीमध्येच आपल्याला हे सगळं परमिशन आहे की बाबा ह्या योनीमध्येच आपण सगळं ऐकू शकतो, आपण भजन करू शकतो बाबा. कारण ह्या मानवी देहाला ना जोपर्यंत राम म्हणत नाही तोपर्यंत त्याला शेवटचा हा एकदम मोक्षच नाहीये. बघा मी काय सांगणार तुम्हाला, एवढा मोठा कोण लागून नाही गेलो, पण ज्या गोष्टी आमच्या गुरुजींकडनं कळलेल्या आहेत त्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. हे गुरुजींचं ज्ञान आहे, ते तुमच्या समोर तुम्हाला पुढे आम्हाला पोहोचवायचं आहे बघा, बाकी काही विषय नाही. कारण जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. माझा एकट्या जन्माचा काय नाही बाबा, जन्मोजन्मी एका जन्माचा काय नाही, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा विठ्ठले कृपा केली. साधी गोष्ट आहे का बघा. नामस्मरण तुमच्यासारखे भ-, भरपूर लोक आहेत, जो कोणतरी ज्ञानाने श्रेष्ठ असेल, जो कोणतरी कर्तृत्वाने श्रेष्ठ असेल, आज या नारदाच्या गादीत तुमच्या समोर एवढ्या मोठ्या लोकांसमोर बसण्याचं एक आम्हाला एक पुण्य मिळतं. ही साधी गोष्ट नाही बाबा, हे पैसे घेऊन पण मिळत नाही, नाही का? म्हणून बुवानी रूपावलीचा अर्थ किंवा रूपाचा अभंग फक्त बुवा मी तुम्हाला सांगतो एवढंच माझं सांगायचं की काय गोष्टी आपल्या तुमच्यामध्ये चेंज कराव्या. एक तुमचा भाऊ म्हणून सांगतोय, डबलबारी म्हटली ना की जरासं कडकपणाच पाहिजे, बरोबर ना? असं वाटो काय, अरे वाजवीन का लागले असं बोलायची ताकद, वाजवायची गरज नाही, फक्त बोलला तरी पण जोर येऊ काय माणसाक, नाही का? फक्त गाण्यांची निवड बुवा जरा तुम्ही थोडीशी अशी वर तुमच्या उंचीसारखी जाऊ होई नाही ना, बरोबर ना? मग तुमका मगाशी बोल राग नाही ना? हा, म्हणजे काय ना ते बाहेर गेल्या मागा म्हणजे काय रे मागा बोललोस तो, हा असा नको. असं रूपाचा अभंग सादर करतोय.
बुवानी भूपराग, बुवा बुवाचा भूपच राग होता ना, भूपराग नंतर थोडा शिवरंजनी बुवानी गायला. भूपराग एवढा सुंदर आहे आणि शिवरंजनी तर माझ्या काशीराम परब बुवांचा आवडता राग आहे बघा. आणि बुवानी राग बुवांची रागाची मांडणी चांगलीच आहे, त्याबद्दल काय ना, कारण आमचे गुरुजी महागुरुच भारी होत ना ते कासले बुवा, त्यामुळे त्या नादात मी लागणार, कारण तेवढ्यापेक्षा माझं तर शिक्षण खूप कमी आहे. पण जे आहे स्वीट अँड शॉर्ट जेवढं आहे त्या या ठिकाणी आमचे विद्यार्थी अहमदनगरहून बुवा ते शिकायला आपल्याकडे भजनाला येतात. ते आमचे चौधरी बुवा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या या ठिकाणी स्वागत करतोय. बुवा ह्या गोष्टी आहेत. आज एवढी मोठी माणसं बुवा कुठेतरी माझ्याकडे थोडंसं ज्ञान संपादन की जे मला येते तेवढं मी दाखवते बुवा, मी काय जास्त मोठा नाही, पण ह्या गोष्टी आहेत. आज अनेक विद्यार्थी माझे सुद्धा, आमचा हा रोहन कासले या ठिकाणी आहे, सुयश कारणे आज तिकडे भजनं करतोय. म्हणजे ही सगळी मंडळी ही सुद्धा स्पर्धेमधून कुठेतरी नावारूपाला येणारे माझे विद्यार्थी आहेत आणि कुठेतरी ते हेच मोठं माझं मला माझा थोडासा अभिमान वाटतो की कुठेतरी मी त्या लायकीचा झालोय किंवा कुठेतरी एखाद्याला जे मला शिकवलं ते मी दुसऱ्याला देऊ शकतो. हे भगवंताची कृपा आहे आणि गुरुचे आशीर्वाद आहे, बाकी काही नाही. बुवानी भूपराग अतिशय सुंदर, कारण आमच्या दशावताराचं म्हटलं की ते भूपरागामधलं गाणं खूप फेमस आहे नाही का, तुमच्यासमोर सादर करतो बघा का. आ आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा. नको झांज टिपऱ्या विणा, नको भिन्न राग, नको झांज टिपऱ्या विणा, नको भिन्न राग, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येत आहे जागरे, तुझे नाथ आले ओठी तुळभारा.
भरले तुझे या वस्त्रासी विणतो कोणी एक सारखे नसती दोन्ही. या वस्त्रासी विणतो कोणी एक सारखे नसती दोन्ही. उन्हाळ दिसले श्रीखंडास त्या हात वीण कर्याचे. एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे. जरतारी वस्त्र मानवा तुझे आयुष्याचे. एक धागा.